शिरपूर शहरातील करवण नाका परिसरात बुधवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करून मारुती स्विफ्ट कारसह दोन दुचाकी लंपास केल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून विशेष म्हणजे शिक्षक वर्गालाही याचा फटका बसल्याने शहरात मोठी खळबळ उडाली आहे. ही घटना 27 ऑगस्ट 2025 रोजी पहाटे 3-3:30 वाजच्या सुमारास घडली असून याबाबत सुरेश गोकुळ कुवर, वय 44, राहणार महावीर लॉन्स, करवण रोड, शिरपूर यांनी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात 31 ऑगस्ट रोजी तक्रार दाखल केली आहे. दाखल तक्रारीनुसार 27 ऑगस्ट रोजी मध्यरात्री अज्ञात तीन चोरट्यांनी महावीर लॉन्समधील सुरेश कुवर यांच्या घराच्या खिडकीचे लोखंडी गज कापून आत प्रवेश केला. मात्र घर मालकाला जाग आल्याने चोरट्यांना रिकाम्या हाती पळ काढावा लागला. पळताना त्यांच्या हाती MH 18 BC 1461 क्रमांकाच्या मारुती स्विफ्ट कारची चावी लागली. चोरट्यांनी अंगणातून दगडफेक करीत ती कार लंपास केली. त्याचवेळी परिसरातील जितेंद्र श्री किसन कोळी यांची 30,000 रुपये किमतीची MH 18 BQ 1752 क्रमांकाची होंडा शाईन व गजानन ज्ञानेश्वर लांबडे यांची 20,000 रुपये किमतीची MH 18 AT 3657 क्रमांकाची हिरो होंडा शाईन अशा दोन दुचाकी चोरट्यांनी पळविल्या. या वाहनांबरोबर मूळ RC book व लायसनही चोरट्यांनी नेले. या घरफोडी व वाहन चोरीत एकूण 2,50,000 रुपयांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला. नागरिकांनी आरडाओरड केल्यानंतर चोरट्यांचा पाठलाग केला गेला, मात्र ते अंधाराचा फायदा घेऊन पसार झाले. या घटनेत शिक्षकांचे घर टार्गेट केल्याने शिक्षक वर्गात मोठी खळबळ उडाली आहे. सलग चोरीच्या घटनांमुळे परिसरात नागरिकांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल रवींद्र आखडमले करीत आहे.